श्री स्वामी समर्थ. सोम प्रदोषला करा हे महा उपाय, मिळेल महादेवाची कृपा. 27 जानेवारीला सोम प्रदोष यावेळी महादेवाची पूजा केल्याने तुमच्या इच्छापूर्ती पूर्ण होतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही इच्छापूर्तीसाठी, दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी रुद्राभिषेक करू शकता. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुद्र अभिषेक करणे हा एक खात्रीशीर उपाय मानला जातो. यामुळे तुमची प्रगती होईल आणि सर्व ग्रह दोष दूर होतील. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान शिवाची पूजा करा आणि त्यांना जल अर्पण करा. प्रदोष पूजेच्या दिवशी भोलेनाथाला जव अर्पण करा. तुमची संतती सुखाची इच्छा नक्कीच पूर्ण होते. सोम प्रदोषाचे व्रत ठेवावे आणि महादेवाची पूजा करावी. पूजेदरम्यान शिवलिंगाला अखंड तांदूळ अर्पण करा. तांदळाचे दाणे अर्पण केल्याने कुंडलीतील शुक्र दोष दूर होतो. जीवनात सुखसोयी आणि सुखसोयीमध्ये वाढ होते. शिवाच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. सोम प्रदोष किंवा सोमवारी योग्य विधी करून भगवान शिवाची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्र दोष दूर होतो. सोम प्रदोषाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर तुम्ही भगवान शिव यांना गाईच्या दुधाने अभिषेक करावा. असे म्हटले जाते की जेव्हा चंद्रदेव शापाने ग्रस्त होतो तेव्हा त्यांनी भगवान शिवांची पूजा केली. शिवाच्या कृपेने त्या पापापासून मुक्त झाले. सोमप्रदोषाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शिवमंत्राचा जप केल्याने आणि गाईच्या दुधाचा शिव अभिषेक केल्याने कुटुंबात सुख आणि समृद्धी येते. प्रदोष तिथीला शिव पार्वतीची एकत्र पूजा करा. ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करा आणि तुमच्या क्षमतेनुसार मंदिरात दान करा. या उपायाने तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतील, तर जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी भगवान शिवाची योग्य पूजा करावी. अशा प्रकारे पूजा केल्याने जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेल्या पापांचे प्रायश्चित होते.
प्रदोष व्रताच्या दिवशी कच्चे दूध घ्या, त्यात काळे तीळ घाला, श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करा आणि भगवान शिवाचा अभिषेक करा. या उपायाने पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासोबतच पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमची कीर्ती आणि प्रतिष्ठा चारही दिशांना वाढेल आणि संपत्तीचा मार्ग मोकळा होईल. सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिवाला अक्षता अर्पण केल्याने संपत्ती, आनंद आणि समृद्धी मिळते. फक्त तांदळाचे दाणे तुटलेले नाहीत याची खात्री करा. सोमप्रदोषाच्या दिवशी भोलेनाथांना बेलपत्र आणि हरसिंगार फुले अर्पण केल्याने सुंदर आणि चांगल्या वर्तनाचा जीवनसाथी मिळतो आणि घरात आनंद आणि समृद्धी सतत वाढत राहते. जर तुम्हाला प्रत्येक वेळी मुलाखतीत अपयश येत असेल तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवलिंगाला एक काळी मिरी अर्पण करा आणि दुसरी काळी मिरी मुख्य दरवाजाच्या चौकटीवर ठेवा आणि त्या दाराच्या काळी मिरीवर आपला उलटा पाय ठेवून मुलाखतीसाठी गेला तर असे मानले जाते की यामुळे तुम्हाला विजय मिळवण्यात मदत होईल. जर तुम्हाला तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल आणि त्याच्यापासून मुक्ती मिळवायचं असेल तर सोमप्रदोषच्या दिवशी शमीचे पान स्वच्छ पाण्याने धुवा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करा. असे केल्याने तुम्हाला लवकरच तुमच्या शत्रूपासून मुक्तता मिळेल. जर तुम्ही एखाद्या खटल्यात अडकला असाल आणि त्यामुळे तुमच्या समस्या कमी होण्याऐवजी वाढत असतील तर सोमप्रदोषच्या दिवशी प्रथम धतुराची पाने स्वच्छ पाण्याने धुवा, नंतर ती दुधाने धुवा आणि शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला खटल्याच्या त्रासातून बाहेर पडण्यास मदत होईल. तुमचे आरोग्य चांगले राहण्यासाठी सोमप्रदोषाच्या दिवशी शिवमंदिरात जा आणि भगवान शिवाला सुका नारळ अर्पण करा आणि तुमच्या आरोग्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी जर तुम्ही शिवमंदिरात नारळ अर्पण करायला गेला तर ते आणखी चांगले होईल. प्रदोषच्या दिवशी असे केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणण्यासाठी प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला मध मिसळलेले दही अर्पण करा आणि हात जोडून भगवान शिवाची प्रार्थना करा. या दिवशी भगवान शिवाला दही आणि मध अर्पण करा, तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल.
जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल मानसिक त्रास होत असेल, सोम प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जा किंवा घरी भगवान शिवाच्या मूर्ती किंवा चित्रासमोर बसून आणि दीर्घ श्वास घेत ओम शब्दाचा 5 वेळा मोठ्याने जप करा. तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यापासून मुक्तता मिळण्यासाठी प्रदोषाच्या दिवशी शिव मंदिरात जा आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीवर 7 वेळा पवित्र धागा मौली गुंडाळा आणि 7 वेळा गुंडाळताना मध्येच धागा तोडू नका. हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ते 7 वेळा गुंडाळता तेव्हा फक्त तुमच्या हाताने तो धागा तसाच ठेवा, गाठ न बांधता. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकरच दूर होतील आणि तुमचे नाते अधिक गोड होईल. तुमच्या कुटुंबाच्या शांती आणि आनंदासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जा आणि एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा लावा. तुपाचा दिवा देवांना प्रसन्न करण्यासाठी असतो, तर तेलाचा दिवा एखाद्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी असतो. तसेच तुपाच्या दिव्यात कापूसापासून बनवलेली उभी पांढरी वात आणि तेलाच्या दिवात पडलेली लाल वात ठेवा. प्रदोष काळात हे उपाय केल्याने तुमच्या कुटुंबात सुख शांती राहील. तुमच्या कोणत्याही विशेष कामाच्या यशासाठी सोमप्रदोषच्या दिवशी दुधात थोडेसे केशर मिसळून शिवलिंगाला अर्पण करा आणि दूध अर्पण करताना मनात ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात यश नक्कीच मिळेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.